वळूयात पुढच्या बातमीकडे. आश्रमशाळेच्या शिक्षक कर्मचाऱ्यांच्या कार्यमुक्ती आदेशाला खीळ बसली आहे. समाज कल्याण अधिकाऱ्यांकडून केराची टोपली दाखवण्यात आलेली आहे. प्रादेशिक उपायुक्तांचे आदेश बासनात गुंडाळले. लातूरच्या सामाजिक न्याय विभागाचे प्रादेशिक उपायुक्त यांच्या आदेशाला जिल्हा परिषदेचे समाज कल्याण अधिकाऱ्यांनी केराची टोपली दाखवल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी अजय घोडके आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अजय, प्रादेशिक उपायुक्तांचे आदेश कोणीही मानायला तयार नाहीये, त्यांना केराची टोपली दाखवली जाते आहे, अधिकचा तपशील.
जान्हवी, आपण जर पाहिलं तर लातूरच्या सामाजिक न्याय विभागाचे प्रादेशिक उपायुक्त अविनाश देवसटवार यांनी वेळोवेळी आदेश निर्गमित करत लातूरच्या जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागामध्ये कामकाज व्यवस्थेअंतर्गत कार्यरत असणाऱ्या दिव्यांग आणि अनुसूचित जातीच्या ज्या जिल्ह्यातील आश्रमशाळा आहेत या आश्रमशाळेतील जे कर्मचारी या कार्यालयामध्ये मागच्या अनेक दिवसांपासून त्या ठिकाणी काम करत आहेत त्यांना कार्यमुक्त करावं आणि शासनाच्या आश्रमशाळांमधील जी शिक्षण आणि अध्ययन अध्यापनाची प्रक्रिया त्याला अधिक गतिमान करावं यासाठीचे आदेश निर्गमित केले.
जी
परंतु या जिल्हा परिषदेचे समाज कल्याण अधिकारी संतोष कुमार नाईकवाडी यांनी या आदेशाला केराची टोपली दाखवत या आदेशाचं पालन न केल्याचं सुद्धा पुढे येत आहे. त्यामुळे जिल्ह्यातील अनुसूचित जातीच्या आश्रमशाळांमधील ज्या कार्यालयातून हे सगळे शिक्षक आलेले आहेत त्या शाळांमध्ये आता त्या ठिकाणी कामकाज आणि अध्ययन अध्यापनाची प्रक्रिया मंदावल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळते. जान्हवी.
जी अगदी धन्यवाद अजय दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.